बांध्यापासून बांध्यापर्यंत तमाम कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवाच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, थंबनेल आपण पाहितलं, आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, लाख मोलाची अपडेट व सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की येत्या 72 तासात आता राज्यातील या भागात दिसत आहे जोरदार पावसाची शक्यता. सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ, महत्त्वाची अपडेट व सर्वांसाठी सध्याच्या घडीची लाख मोलाची आनंदाची वार्ता. येत्या 72 तासांमध्ये आता राज्यातील या भागात दिसत आहे जोरदार पावसाची शक्यता. पण येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणकोणत्या भागात दिसत आहे या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आणि ज्या भागात येत्या 72 तासात जोरदार पावसाची शक्यता दिसत आहे काय या भागात आमच्या गावाचा, खेड्याचा, वाडी वस्तीचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही, या प्रश्नाचा विचार केला तर हा प्रश्न मराठवाड्यातील, विदर्भातील, खानदेशातील व पश्चिम महाराष्ट्रातील हवालदिल कास्तकार बांधव विचारतोय की जिथं आत्तापर्यंत आणखीन पेरणीयोग्य पाऊस होऊ शकला नाही. तर घाबरू नका मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी ही आनंदाची वार्ता आहे की राज्यातील या भागात आता येत्या 72 तासात दिसत आहे जोरदार पावसाची शक्यता. तर मित्रांनो, आपल्या जिल्ह्याचा या भागात समावेश आहे अथवा नाही या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवं. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. मला माहीत नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, पण सबस्क्राईब करायचं का विसरतात? म्हणून सर्वांना विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता येत्या 72 तासात आता राज्यातील या भागात दिसत आहे जोरदार पावसाची शक्यता. पण येत्या 72 तासात राज्यातील कोणकोणत्या भागात दिसत आहे जोरदार पावसाची शक्यता आणि ज्या भागात येत्या 72 तासात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे या भागात आमच्या तालुक्याचा व जिल्ह्याचा समावेश आहे का, या मार्मिक प्रश्नाचा जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तर.
जर आपण बघितलं तर उत्तर प्रदेशवरती आता या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा निर्माण होतोय. याच्यामुळे आशा पल्लवित झाल्या आहेत पूर्व विदर्भाच्या, उत्तर महाराष्ट्राच्या, कोकणाच्या, की या असणाऱ्या परिस्थितीमुळे आपल्याला येत्या 72 तासात पाऊस हा दिसू शकतो. येत्या 72 तासांचा विचार केला तर या 72 तासांमध्ये हा जो कमी दबाव आहे याच्यामुळे पूर्व विदर्भ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर, बुलढाणा, त्याचबरोबर आपण जर बघितलं अमरावती आणि नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यांवरती आपल्याला जो आहे तो पाऊस वाढताना दिसत आहे. कोकणामधील सर्व जिल्ह्यात पाऊस वाढताना दिसत आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड इथं जास्त पाऊस आहे. ठाणे, पालघरमध्ये पाऊस वाढू शकतो. मुंबई शहर, मुंबई उपनगर हलक्या पावसाची शक्यता. उर्वरित महाराष्ट्रामध्ये जिथं पेरण्या झाल्या नाहीत तिथंसुद्धा आनंदाची वार्ता आहे की येत्या 72 तासात छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड, हिंगोली आणि त्याचबरोबर जालना इथं हलका ते मध्यम पाऊस, धाराशिव, लातूर, सोलापूर आणि बीड या ठिकाणी आपल्याला हलका पाऊस दिसू शकतो. आणि अकोला, वाशिम इथंही पाऊस चांगला कोसळू शकतो. यवतमाळमध्ये सुद्धा हलका पाऊस आहे, म्हणजे खूप जोरदार पाऊस नाही पण पिकं जगतील एवढा पाऊस येत्या 72 तासात होणार आहे. फक्त उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ आणि कोकणात मात्र जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पण एवढी एक गोष्ट लक्षात घ्या की 28 तारखेनंतर मात्र संपूर्ण राज्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे, कारण बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होणार आहे. तर मित्रांनो, हा होता सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, ही होती सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की येत्या 72 तासात राज्यातील या भागात होणार आहे जोरदार पाऊस. हे कोणकोणते भाग आहेत तुम्हाला सांगितलं, तुमच्या जिल्ह्याचा समावेश आहे का नाही समजून घ्या, पण पाऊस पडणार एवढं लक्षात ठेवा. हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उद्याला आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitraच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.